नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. कालपासून तुम्ही पाहत असाल तर कुठेही आरडाओरडा न करता शांतपणे काय घडलं, कसं घडलं आणि ते टाळता येऊ शकलं असतं का, ह्या संदर्भातलं तज्ज्ञ मंडळींच्या बरोबर आपण विश्लेषण करतोय. मला आनंद आहे, या दुःखाच्या प्रसंगामध्ये सुद्धा ज्या जबाबदारीने आम्ही ह्या गोष्टी करतोय त्यात लोकांना पटतं आहे की ही खरी पत्रकारिता आहे. त्यामुळं मी जर तुम्हाला असं म्हणालो की इतर कुणाला नाही, ना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, ना देशाच्या पंतप्रधानांना, ना सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टरला, तर देशाच्या संसदेला माहिती आहे. कुणाला? देशाच्या संसदेला माहिती आहे, तेही महिनाभरापूर्वी, की अशा पद्धतीचा जो बारामतीमध्ये अपघात झाला तो अपघात होऊ शकतो. त्या अहवालाची कॉपीच माझ्या हातामध्ये आहे आणि त्यामुळं सगळं जग जे प्रतिक्रियावादी आहे आपल्या आजूबाजूचं, त्याप्रमाणे हे सुद्धा म्हणजे ज्या संसदीय समितीनं हा अहवाल दिला त्याची कॉपी मी माझ्या हातात घेऊन बोलतोय, त्या समितीनं जर वेळीच ह्या सगळ्या उपाययोजना ज्या आत्ता मी मांडतोय त्या जर केल्या असत्या तर बारामतीमध्ये अपघात झालाच नसता. हे स्वतःच समितीने म्हटलं, इतरांनी कुणी म्हणायची पण गरज नाही. ते मी सांगेन. तो पन्नास कोटीचा विम्याचा जो नवाच मुद्दा माझ्यासमोर आलाय तोही मी सांगेन, पण माझ्याकडे आणखी डिटेल्स आहेत, इनसाइड पूर्ण माहिती आहे. प्रत्यक्षामध्ये जेव्हा विमान क्रॅश झालं तेव्हा त्या विमानाची गती किती होती, त्याचे टेक्निकल स्पेसिफिकेशन्स काय आहेत, जो फ्लाइंग ट्रॅकिंग डेटा आहे त्यानुसार विमानानं सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबई विमानतळावरून उड्डाण केलं, ते तर आता सगळ्यांना कळलंय. सुमारे पस्तीस मिनिटानंतर हे विमान बारामतीजवळील डोंगराळ भागात कोसळलं. आठ ते नऊ प्रवासी वाहून नेण्याची क्षमता असलेलं हे लिअरजेट पंचेचाळीस हे अशा प्रकारचं विमान हे सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी देखरेख सिग्नल प्रसारित करणं थांबवतं. आठ वाजून चौतीस मिनिटांनी ते सिग्नल बंद झाले. काही मिनिटांनी वळण घेत असताना पुन्हा सिग्नल सुरू झाले. पहिली मोठी बातमी, सिग्नल एक वेळेला बंद झाले होते. फ्लाईट रडार चोवीस नुसार आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सिग्नल यंत्रणा पुन्हा बंद झाली. यावरून अपघाताची संभावित वेळ ही आठ वाजून त्रेचाळीस मिनिटाची मानली जाते. ज्या ठिकाणी जेटनं जेडीएस बी सिग्नल पाठवणं थांबवलं ते ठिकाण बारामतीपासून वीस किलोमीटर अंतरावरती आहे. एडीएस बी एक्सचेंज या फ्लाईट ट्रेकिंग सेवेच्या माहितीनुसार विमानाशी संपर्क तुटला तेव्हा ते सुमारे एक हजार सोळा मीटर म्हणजे साधारणपणे एक किलोमीटरपेक्षा जास्त उंचीवरती होतं. त्या उंचीवरती त्या विमानाची ताशी गती दोनशे सदोतीस किलोमीटर एवढी होती. जो आत्ता हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट मी तुम्हाला सांगतोय.
ज्या डेटाच्या प्राथमिक विश्लेषणानुसार विमानाच्या उड्डाण मार्गामध्ये कोणतीही असामान्य स्थिती नव्हती. उड्डाणानंतर दहाच मिनिटात विमान सहा किलोमीटरपेक्षा अधिक उंचीवरती पोहोचलं होतं आणि एका वेळेला तर एकोणीस हजार फूट उंचीवरती ते होतं. ताशी एक हजार छत्तीस किलोमीटर वेगानं हे विमान उडत होतं. पुढचा मुद्दा, लिअरजेट तज्ज्ञ होते सुमित कपूर. कारण सुमित कपूर यांना निलंबित केलं होतं, त्यांना दारूचं व्यसन होतं वगैरे अशा बातम्या येत आहेत, पण त्यांचा मेडिकल रिपोर्ट आला होता दोन्ही पायलट आणि को पायलटचा आणि तो परफेक्ट होता. मी संसदीय समितीचा अहवाल तुम्हाला सांगणारच आहे, तो माझ्या हातातच आहे. पण त्याच्या आधी ह्याची पण स्पष्टता व्हायला हवी की पायलटबद्दलचं, की तो पायलट हा सोळा हजार तासाचा फ्लाइंग आवर्सचा एक्सपिरियन्स असलेला. तर हे जे सुमित कपूर आहेत आणि सहवैमानिक शांभवी पाठक आहेत, त्यानुसार कॅप्टन कपूर यांना लिअर जेट्स तज्ज्ञ, म्हणजे जे विमान ते उडवत होते त्यातले ते मास्टर होते. कॅप्टन कपूर हे अपघातग्रस्त विमानाचे पायलट इन कमांड होते, म्हणजे महत्वाचं त्यांच्याकडे ती जबाबदारी होती. त्यांनी यापूर्वी सहारा, जेट एअरवेज आणि जेटलाईन सारख्या प्रमुख विमान कंपन्यामध्ये, कमर्शियल कंपन्यामध्ये काम केलं होतं. व्यावसायिक जेट्स, विशेषतः लिअर जेट्स उडवण्यातलं ते तज्ज्ञ होते. जे विमान पडलं त्यातले he was a master आणि ते दिल्लीचे रहिवासी होते. शांभवी पाठकबद्दल पण खूप साऱ्या चर्चा आहेत की तिला फ्लाइंग एक्सपिरियन्स कमी होता वगैरे. तर शांभवी पाठक हिने एअरफोर्स बालभारती स्कूलमधून दोन हजार सोळा ते अठरा शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यानंतर न्यूझीलंडमधल्या इंटरनॅशनल कमर्शियल पायलट अकॅडमीमधून वैमानिकाचं प्रशिक्षण घेतलं होतं. शांभवीनं मुंबई विद्यापीठामधून एरोनॉटिक्स, एव्हिएशन आणि एरोस्पेस सायन्स विभाग विषयात बीएससी केली होती. तिच्याकडे डीजीसीएचं frozen airline transport pilot licence होतं. वैमानिक म्हणून काम करण्यापूर्वी तिने मध्य प्रदेश फ्लाइंग क्लबमध्ये असिस्टंट फ्लाइंग इन्स्ट्रक्टर म्हणून सुद्धा जबाबदारी स्वीकार पार पाडली होती. शांभवीकडे दोन हजार वीस मध्ये मिळालेल्या डीजीसीएच्या कमर्शियल पायलट परवाना आणि न्यूझीलंड सिव्हिल एव्हिएशन ऑथॉरिटीचा सुद्धा परवाना होता. अत्यंत कमी वयामध्ये शांभवीनं ही झेप घेतली होती. पन्नास कोटी विम्याचा जो मुद्दा आहे तो हा आहे जो मी आता तुम्हाला सांगतोय. हे जे Learjet forty five private operator जे व्ही एस आर एव्हिएशनचं आहे, जे अपघातग्रस्त झालं, ह्या विमानाचा थोडा थोडका नाही, पन्नास कोटी रुपयाचा विमा आहे. पन्नास कोटी रुपयाचा, ऑब्व्हियसली विमानाची किंमत पंधरा वर्ष जुनं होतं, त्यामुळे डिप्रिशिएशन असणार आहे, पण तरी सुद्धा I C I C I Lombard general इन्शुरन्सकडून त्यांनी हा पन्नास कोटी रुपयाचा विमा घेतला होता आणि तो विमा जसं हे विमान क्षतिग्रस्त झालं त्यानंतर त्या संदर्भामध्ये I C I C I लोम्बार्डनी सगळं काम सुरू केलेलं आहे. हा पन्नास कोटीचा क्लेम कंपनीकडनं येईल आणि त्याप्रमाणे ते काम सुरू होईल. I C I C I लोम्बार्डचं official statement असं आहे, The aircraft was insured under an aviation insurance policy issued by I C I C I Lombard.
Consistent our consistent with our prudent risk amendments and retention framework, the exposure under the policy is appropriately supported through adequate reinsurance arrangement. Our team are closely coordinating with the relevant authorities and stakeholders to facilitate the claims process in accordance with the policy terms and applicable regulatory requirements. पन्नास कोटी रुपयाच्या विम्यासंदर्भामध्ये याची कारवाई सुरू पण झालेली. पण मी जो अहवाल सांगतो आहे, जो माझ्या हातात आहे, तो अहवाल देशाच्या संसदेला जेडीयूचे मंत्री असलेल्या झा यांनी एक महिन्याभरापूर्वी सविस्तर मांडला होता. ज्या स्केड्युल्ड एअरलाईन्स आहेत, म्हणजे जेटवे काय, ज्या प्रायव्हेट ऑप देशांतर्गत विमानसेवा वाहतात, त्यांच्याशिवाय हे जे प्रायव्हेट विमान वाहतूक करणारे लोक आहेत त्यांच्या एकूणच सगळ्याच सुरक्षाविषयक नियमावलीमध्ये प्रचंड धांदली आहे आणि हे थांबवणं गरजेचं आहे. हे महिनाभरापूर्वीच देशाच्या संसदेला सांगितलंय. ते कोणी, तर संसदीय स्थायी समितीचा हा अहवाल आहे जो भारतातल्या खाजगी चार्टर विमानांच्या म्हणजे नॉन स्केड्युल्ड चार्टर ऑपरेटरच्या सुरक्षेसंदर्भातल्या कमतरतेवरती गंभीर चिंता व्यक्त करतोय. हा अहवाल जानेवारीमध्येच, गेल्या महिन्यातच सबमिट झाला होता, डिसेंबरमध्ये. केव्हा? ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सादर झाला होता आणि तो जून दोन हजार पंचवीस मध्ये अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या भीषण विमान अपघातानंतर, की ज्याच्यामध्ये दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर बनवलाय आणि तो देशाच्या संसदेला सांगितलं. त्याच्यात काय म्हटलं बघा, मी हे मराठीत सांगतो. भारतातील विमान वाहतुकीच्या वाढत्या क्षेत्रात विशेषतः खाजगी चार्टर आणि नॉन स्केड्युल्ड विमानामध्ये सुरक्षिततेच्या देखरेखीची ओव्हरसाईट क्षमता अपुरी आहे. विमानांची संख्या आणि उड्डाणे वेगाने वाढत आहेत, पण डीजीसीए त्याची देखभाल आणि नियंत्रण करण्यामध्ये कमी पडते, कारण त्यांच्याकडे ती यंत्रणाच नाही. जे बारामतीमध्ये घडलं की बारामतीचं विमानतळ हे प्रायव्हेटली मॉनिटर होतं, डीजीसीएचं कसलंच त्याच्यावरती कंट्रोल नाहीये. चार्टर्ड खाजगी विमान क्षेत्रातील म्हणजे प्रायव्हेट चार्टर सेगमेंट्स मोठी कमतरता आहे. देखरेख आणि त्याच्यासाठीचं निरीक्षण त्याची कमतरता आहे. मेंटेनन्सची मानकं आणि त्याच्यासाठीची शिस्त त्याची कमतरता आहे. ऑपरेशनल कंट्रोल, फ्लाइंग प्लॅनिंग, हवामान मूल्यमापन, वेदर असेसमेंट त्याचं पालन अत्यंत शिथिल होतं. आठवा बारामतीमध्ये आता जे सांगितलं जात आहे की धोकं झालं वगैरे वगैरे, हे ऑलरेडी या रिपोर्टमध्ये म्हटलंय. ऑगस्टमध्ये अहवाल आलाय आणि ऑगस्टमध्ये आलेल्या अहवालात आत्ता आपण जानेवारीत बोलतोय, हा मोठा अपघात होईपर्यंत. लहान ऑपरेटर्स सुरक्षिततेच्या प्रगत प्रणाली जसं की safety management system, S M S आणि लेअर्ड डिसिजन मेकिंग सुविधा नाहीत.
समितीनं डीजीसीएला चार्टर क्षेत्रात सरप्राईज इन्स्पेक्शन करा, त्याचं कठोर ऑडिट करा आणि अधिकात अधिक सक्रिय नियंत्रण वाढवा असं सांगितलं आहे. एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि कंट्रोलर्सच्या क्षमतेबद्दल चिंता व्यक्त केली आहे. आठवा आत्ता बारामतीमध्ये जे घडलं एअर ट्रॅफिक कंट्रोलमध्ये, फटीग, थकवा येणं, खराब हवामान, पीक आवर्समध्ये वर्कलोड वाढणं, यामुळे मानवी चूक, ह्युमन एररचा धोका. सोळा हजार फ्लाईंग आवर्सचा जरी तुमच्याकडे अनुभव असला तरी ह्या गोष्टी या खाजगी प्रायव्हेट ऑपरेटरच्या बद्दल होऊ शकतात असं ह्या समितीने म्हटलंय. समितीनं म्हटलं की एटीसी हे विमान सुरक्षिततेचा कणा, बॅकबोन आहे, पण त्याची वाढ आणि आधुनिकीकरण विमान वाहतुकीच्या वाढीशी जोडत नाही. वाढते विमान फ्लाईट सर्व्हिसेस, खाजगी ऑपरेटरांची संख्या, त्या संदर्भामध्ये खाजगी सेवा घेण्याची वाढत असलेली वृत्ती, या सगळ्याचा जर नीट विचार केला तर हे जर नीटपणे पाहिलं गेलं नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये विमान अपघात होऊ शकतात. हे देशाच्या संसदेला ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्येच सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती काहीही झालेलं नाही. जर ते झालं असतं तर श्री अजित पवार यांच्या संदर्भातला हा जो दुर्दैवी प्रसंग महाराष्ट्र बघतोय तो घडला नसता. थांबूया आपण.